नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी TV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा गवळण कशी वाटली. तर चला आपण गवळणला सुरुवात करूया.
आणि वडिली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. कानानी वडिली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. घागर घेऊन पाण्याशी जाता, घागर घेऊन पाण्याशी जाता, कारे कृष्णा वाट आडविता, कारे काना वाट आडविता. कृष्णाने वडली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. कृष्णाने वडली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, कारे कृष्णा वाट आडविता, कारे काना वाट आडविता. कृष्णाने वडली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. कानाने वडली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, लागून सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. कृष्णाने वडली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. कानाने वडली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. सांडील दही दूध लोणी, सांडील दही दूध लोणी.
कानाने
वडली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी. कानाने वडली माझी वेणी वेणी ग, सांडील दही दूध लोणी.
आता.